अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र पारायण काळात साक्षात दत्त महाराज आपल्याला येऊन प्रचिती देतात याची एक सुंदर कथा मी आज सांगणार आहे. गुरुचरित्र मी नेहमी सांगत असते की दर 6 महिन्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करावे किंवा जर शक्य असेल तर वर्षातून एकदा 7 गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरामध्ये नक्की करा. तर gurudev dutta त्या काळामध्ये येऊन आपल्या भक्तांना कशा रीतीने प्रचिती देतात याचं संपूर्ण सुंदर उदाहरण या कथेतून तुम्हाला दिसणार आहे. चला तर ही कथा सुरुवात करूयात. ओम नमो gurudev dutta. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुचरित्र सांगते, जिथे श्रद्धा, नियम आणि गुरुनाम असते तिथे गुरुदेव स्वतः उपस्थित असतात. ही कथा आहे अशाच एका भक्ताची, ज्याच्या जीवनात गुरुचरित्र पारायणाच्या काळात साक्षात दत्त महाराजांनी प्रचिती दिली. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात माधवराव नावाचा गृहस्थ राहत होता. घरात सतत आजार, आर्थिक अडचणी, मनात भीती आणि निराशा. अनेक उपाय करूनही काहीच बदल होत नव्हता. एके दिवशी एका साधूने त्याला सांगितले, श्रद्धा ठेव, गुरुदेव मार्ग दाखवतील. माधवरावांनी ठरवले, 48 दिवस गुरुचरित्र पारायण नियम, संयम आणि शुद्धतेने करायचे. पहिल्या दिवशी घर स्वच्छ करून दिवा धूप लावून तो गुरुचरित्र वाचू लागला. वाचताना मन कधी भटके, कधी अश्रूंनी भरून येई, पण त्याने नियम सोडला नाही. हळूहळू घरात एक वेगळी शांतता जाणवू लागली. पारायणाच्या 21व्या दिवशी एक विचित्र अनुभव येतो. रात्री स्वप्नात एक दिगंबर योगी प्रकट होतात. ते फक्त एवढेच म्हणतात, मी जवळच आहे. सकाळी उठल्यावर माधवरावाच्या मनात अतूट विश्वास निर्माण झाला. 36व्या दिवशी पारायण चालू असताना घराच्या दारात एक फाटके वस्त्र घातलेला योगी येतो. तो म्हणतो, भिक्षा दे. माधवराव त्याला आदराने अन्न देतो. योगी जाताना त्याच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, भिवू नकोस, तुझी परीक्षा संपली आहे. त्या क्षणी माधवरावाच्या अंगावर रोमांच उठतात, डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो पाहतो, योगी दिसत नाही. त्या रात्री त्याला साक्षात दत्त महाराजांचे दर्शन होते. 48व्या दिवशी पारायण पूर्ण होते. त्या दिवसापासून घरातील आजार दूर होतात, आर्थिक स्थिती सुधारते, घरात समाधान नांदते. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे माधवरावाच्या जीवनात अढळ गुरुनिष्ठा निर्माण होते.
गुरुचरित्र सांगते की पारायण म्हणजे केवळ वाचन नव्हे, ते गुरुस्मरण आहे. श्रद्धा, नियम आणि संयम असेल तर आजही दत्त महाराज भक्तांना साक्षात प्रचिती देतात. ओम श्री गुरुदेव दत्त.
बघा भक्त हो, म्हणून गुरुचरित्र वाचताना दत्त महाराज हे आपल्याला नेहमी प्रचिती देतातच. म्हणून आपल्याला घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे 6 महिन्यातून एकदा तरी करायला हवं. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.